असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातही सध्या दबावात आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर सध्या कापसाला अपेक्षेप्रमाणे उठाव नाही, त्याचा परिणाम कापसाच्या भावावर होतोय. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारपर्यंत एकाहत्तर पॉईंट एक्क्याऐंशी सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होते. तर देशातही वायदे दबावात असून जुलैचा वायदा आज दुपारपर्यंत छप्पन्न हजार सहाशे साठ रुपयांपर्यंत खाली आला होता. बाजार समित्यांमधील भाव पातळी आजही सात हजार शंभर ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान होती. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर.